कोण आहे?
झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा, झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा. सुजित काटे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजित काटे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
मॅडम जर हात लावा.
झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा, झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा. सुजित काटे तुम आगे बढ़ो.
अ, नमस्कार. अ, गेले तीन दिवस झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं श्री अ, सुजित काटे असतील, श्री सदामते असतील आणि सर्वच जे समितीचे सदस्य असतील त्यांचं उपोषण तीव्र सुरू होतं. आणि त्यांची प्रमुख मागणी हीच होती की बाबा ज्या काही झोपडपट्ट्या आहेत घोषित अघोषित त्यांची मोजमाप व्हावं, क शासन निर्णयाप्रमाणे त्यांचं पुनर्वसन व्हावं, त्यांची नावं लागावीत त्यामध्ये आणि जेणेकरून त्यांना P M A Y scheme अंतर्गत झोप घरं बांधण्यासाठी मुभा होईल. तर मूळ झोपडपट्ट्यांचा विषय असा आहे की नावावर जागा नसल्यामुळं पी एम ए वाय अंतर्गत त्यांना त्याचा फायदा होऊ शकत नाही आणि त्याबाबतचे शासन निर्णय सुद्धा आहेत. दोन हजार तेवीसपासून जे हे कामकाज प्रायोरिटीवर तीन झोपडपट्ट्यांचं केलं होतं आणि तसा प्रस्तावही काही तांत्रिक मंजुरीसाठी डेप्युटी डायरेक्टर ऑफिस नगररचना पुणे यांच्याकडं पाठवण्यात आलेले आहे. तथापि पाठपुरावा करून सदरच्या त्रुट्या निरसन करून अंतिम टप्प्यात हा प्रस्ताव आणण्याचं काम सुरू होतं. या दृष्टिकोनातून हे तीन दिवस आंदोलन होतं. तर त्यांची प्रमुख मागणी हीच होती की तातडीनं हे कामकाज परत मोजमापाचं सुरू व्हावं, जे काही आमच्या अठ्ठावीस झोपडपट्ट्या आहेत आणि एक त्यासाठी एक विशेष कक्ष स्थापावा जेणेकरून त्याचा पाठपुरावा करावा. तर त्यांच्या दोन्ही मागण्या माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी त्याची मान्यता देऊन आम्ही एक नगररचनेच्या सर्व अधिकाऱ्यांची टीम नेमलेली आहे मोजमापासाठी. दुसरी गोष्ट, कक्ष देखील दारिद्र्य निर्मूलन कक्ष जो already P M A Y कक्ष आमचा आहे महानगरपालिकेत, तिथेही सद्यस्थितीत त्या कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. तसेच माननीय आयुक्त साहेबांनी ह्या सर्व गोष्टींच्यासाठी बैठकीची वेळ ही मंगळवारची देण्यात आलेली आहे आणि या मंगळवारच्या बैठकीमध्ये या पुढील वाटचालीची दिशा ठरवण्यात येईल आणि तातडीने कसं याबाबत शासन निर्णयाच्या तरतुदीप्रमाणे कामकाज केलं जाईल हे आम्ही तातडीनं करू.
सुजित काटे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजित काटे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गेल्या तीन दिवसापासून महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारकांना त्यांच्या जागांचे मोजमाप घेऊन लेआउट तयार करून मालकी हक्काचे उतारे देण्यासंदर्भात झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी उपोषणास आम्ही बसलो होतो. यामध्ये शासन निर्णयाप्रमाणे सर्व मागण्या महापालिकेने तत्वतः मान्य केलेल्या आहेत. स्वतंत्र कार्यालय त्यांनी चालू केलेलं आहे व उद्यापासूनच सदतीस ठिकाणच्या झोपडपट्टीधारकांचं जे मोजमाप प्रलंबित आहे ते उद्यापासून आम्ही सुरुवात करतो आणि येत्या दोन महिन्यामध्ये सर्व झोपडपट्टीधारकांचा प्रश्न आम्ही मार्गी लावतो असं लेखी पत्र त्यांनी आम्हाला दिलं. स्वतंत्र कक्ष स्थापन केला, त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी त्यांनी आणि आम्ही एकत्रित केलं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारकांना त्यांना त्यांच्या मालकी हक्काचे उतारे मिळून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन जवळपास आठ ते नऊ लाख रुपये त्यांना घर बांधण्यासाठी मिळतील, तो लाभ त्यांना होणार आहे आणि महापालिका क्षेत्र झोपडपट्टी मुक्त होणार आहे. एवढ्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.